प्रतिवंदनीय माननीय पूर्ण प्राथमिक शाळा तळगाव नंबर एक यास बौद्धवाडीतील माजी विद्यार्थ्यांचा सादर प्रणाम. पत्र लिहिण्यास प्रयोजन की दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस म्हणजे तुझा शतकपूर्ती दिन. शंभर वर्षापूर्वी म्हणजेच एकोणीसशे पंचवीसमध्ये या दिनी तुझी स्थापना झाली. विद्यार्थी म्हणून आम्ही तुझ्या वास्तूची पायरी चाळीस वर्षापूर्वी चढलो. तत्पूर्वी आमच्या अगोदर दोन पिढ्या तुझ्या संस्काराच्या कुशीत वाढल्या. त्यानंतर माझी ही तिसरी पिढी तुझ्या छत्रछायेत वाढली. त्या अगोदरसुद्धा दोन पिढ्या तुझ्या छायेत घेतलेस. दुसरा मजकूर असा की अशीच तुझी तुझी पिढ्यांदर पिढ्या शैक्षणिक क्षेत्रातील मजल आमच्या तळगावच्या विद्यार्थ्यांच्या उत्कर्षासाठी एक पर्वणी होऊन बसली. मुळात म्हणजे तू आलीस आणि आमच्या तळगावातील खास करून चार वाडीतील खानवाडी, दारवळवाडी, देऊळवाडी, बौद्धवाडी या वाडीतील मुलांचे भाग्य शैक्षणिक क्षेत्रात उजळण्याची नांदी वाजली. आमच्या उपरोक्त वाडीतील मुलांच्या शिक्षणाचा श्रीगणेशा तुझ्याचमुळे सुरू झाला. मागील शतकात तुझ्या पूर्ण झालेल्या कार्यक्रमात कार्यकाळात आमच्या तीन चार पिढ्यातील मुलांचा शैक्षणिक क्षेत्रात उत्कर्ष झाला. तू शैक्षणिक क्षेत्रात सुंदर कलाकुसर करून व चांगला आकार देऊन आमच्या गावातील खास करून उपरोक्त चार वाडीतील मुलांना सुजाण नागरिक बनविण्यासाठी सिंहाचा वाटा तुझाच आहे. आणि एवढे शतक साजरे करूनही म्हणतात ना, मुले म्हातारे होतात पण शाळा कधीच म्हातारी होत नसते. त्याचप्रमाणे अजूनही तू म्हातारी झाली नाहीस आणि होऊही नये. तू सदा सर्व काळ चिरतरुण राहावे. तुझ्या कुशीत सहा ते बारा वर्षा वयोगटातील मुले आल्यावर तू तरी म्हातारी कशी होणार? ऋतू बदलत गेले, तपे उलटून गेली, पिढी दर पिढ्या विद्यार्थी शिक्षक बदलत गेले, पण तू मात्र तशीच आपला वर्ग फळा सांभाळत कार्यरत आहेस आहेस. तुझ्या या देण्याच्या कृतीला माझे शतशः वंदन. आई वडिलांनंतर आम्हाला घडविण्याचे काम तूच केलेस, परंतु मला काय खंत वाटत असेल तर ही की आम्ही त्या बदल्यात तुला काय दिले किंवा तुझ्यासाठी काय केले. तू आम्हाला संस्कार, शिक्षण व मित्रमैत्रिणींचा खजाना दिला, परंतु आम्ही तुला काय देऊ शकलो नाही. उलट कधीतरी आपुलकीने आठवण काढतो. जरी आम्हाला तुझ्या कार्याचा अभिमान वाटला वाटत असला तरी आम्ही त्या अभिमानाला न्याय देऊ शकलो नाही. केवळ तुझ्याविषयी कुणी वाईट बोलले म्हणून राग येऊ न येऊन चालणार नाही, तर कोणाला तुझ्याविषयी वाईट बोलण्याची वेळ येऊ न देणं याची काळजी घेऊ घेऊन तशी तुझी निगा राखली पाहिजे, तरच आम्ही तुझ्या त्यागास न्याय देऊ शकू.
तू आम्हाला शिक्षणरूपी ज्ञानाचा वसा सर्वांना सारखाच दिलास, त्यात कधीही भेदभाव केला नाहीस. आता ती गोष्ट औरच आहे की काही मुलांना तो घेता आला नाही, परंतु तू त्याला काही जबाबदार नाही. तू सदा सर्व काळ चांगले संस्कार केले, व्यसनापासून दूर राहण्यास सल्ले व संकेत the less, आरोग्य सुखसंपदा शिकविलीस. तरी काही विद्यार्थी व्यसनाच्या अधीन झाले हे पाहून तुझे अंतर्मन तळमळल्या वाचून राही राहिले नसेल हे आम्ही न जाणण्याइतपत तू आम्हाला अपरिपक्व ठेवले नाहीस. तू मोठ्या हालाकीच्या परिस्थितीत सुद्धा आम्हाला शिक्षण देण्याचा क्रम सुरूच ठेवलास. आम्हाला आठवते, पुरेशा सोयी अभावी तुझ्या समोरील हॉलमध्ये आमचे वर्ग भरवले जात होते. आता तो हॉल कुठे दिसेनासा झाला. ती जागा पाहून मन सुन्न होते. त्या जागेवर आल्यावर भूतकाळातील आठवणी जाग्या होतात. क्षणभर मन शून्य होते. संपूर्ण वास्तूसुद्धा आधुनिक करण्यासाठी करण्याच्या आशेने आमच्याकडे आ वासून पाहत आहे. आताच्या डि डिजिटल युगात तुलासुद्धा कात टाकायची गरज आहे व ते न झाल्यामुळे तुझी पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे व आमच्या मुलांना आम्ही दुसऱ्या आधुनिक शाळेत ज्ञानार्जनासाठी पाठवत आहोत, ही खंतसुद्धा मनाला सतावत आहे. या या शतकपूर्ती दिनी मला असे वाटते की ही शतकपूर्ती द्विशतकपूर्तीकडे वाटचाल करू, त्यासाठी आम्ही पाऊले उचलणे गरजेचे आहे व तुला त्या दृष्टीने आधुनिकतेने सक्षम करणे गरजेचे आहे. काळानु काळानुरूप तुझ्या पंखाचे मजबूतीकरण करणे गरजेचे आहे. तसे केले तरच या शतकपूर्ती दिनी आम्हा सर्व पिढीतील विद्यार्थ्यांची खऱ्या अर्थाने आदरांजन आदरांजली होईल. केवळ शाब्दिक भांडवल करून व कृतज्ञता व्यक्त करून तुझे अस्तित्व अभंग राखण्यास मदत होणार नाही. वरील सर्व गोष्टींचा उहापोह करून तुझ्या शैक्षणिक वृक्षाची सावली आमच्या येणाऱ्या पिढीला अखंड लाभो हीच एक आदरांजलीप्रद इच्छा व्यक्त करतो व आम्ही आमच्या शब्दांना पूर्णविराम देतो. कळावे आपलेच माजी विद्यार्थी, बौद्धवाडी तळगाव. संकल्पना आणि लेखन एकनाथ तळगावकर.